श्री शाहू विद्यालय मौजे कासारवाडा पाटणकर प्रशालेमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच दिवशी डॉक्टर CV Raman यांनी भौतिकशास्त्रात लावलेल्या शोधाला रामन इफेक्ट असे नाव देण्यात आले. त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. यावेळी प्रशालेचे विज्ञान शिक्षक BS Bodke यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक VR Sarwane यांनी केले. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रयोग यावेळी सादर केले. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांना BS Bodke यांनी मार्गदर्शन केले. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध संशोधकांची माहिती गोळा केली होती. ती सर्व माहिती यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांसमोर सादर केली. कार्यक्रमाच्या शेवटी गंमत म्हणून जगातील पहिला दूरध्वनी म्हणून संबोधण्यात येणाऱ्या दोऱ्याचा प्रयोग करून दाखवण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार VJ Kamble यांनी मानले.